आणि बॅड म्हणजे? आता बघा, आपली मैत्रीण आपल्या जवळ बसलेली असते. हा, आता तुम्ही एवढ्या गर्दीत बसलाय, आता तुमच्या मैत्रिणी तुमच्या खांद्यावरती हात टाकलाय, असा हात केलाय, हा वेणी वडले, कोणी ओढणी धरायला लागले, तुम्हाला वाईट वाटतंय? तो टच कसला आहे? गुड टच आहे. पण मात्र आपण जिथं वावरत असतो, मग शाळेमध्ये असू, शाळेमध्ये आपल्या जिन्यातून खाली येत असताना, वरती असताना, शाळा सुटल्यानंतर गेटमधून बाहेर जात असताना किंवा दहा मिनिटाच्या सुट्टीत, मधल्या सुट्टीमध्ये आपण खेळत असताना विनाकारण मुलं आपल्या जवळ आली किंवा कुणीही असू शकतं, आपण बाहेर जात असताना विनाकारण आपल्याला कुणीतरी टच केला, स्पर्श केला तर तो चांगला किंवा वाईट हे आपल्याला कळेल? कळतं नाही? कदाचित परमेश्वरांना सगळ्या मुलींना, सगळ्या स्त्रियांना एक विशिष्ट प्रकारची देणगी दिलेली आहे की आपल्याकडं कोण कुठल्या नजरेनं बघतंय हेही आपल्याला कळतं. तो माणूस, तो मुलगा काहीही न बघता कळतं की नाही आपल्याला की त्याची नजर खराब आहे, तो आपल्याकडे एका खराब नजरेनं बघतोय हे आपल्याला तो न बोलता न भांडता लांबून सुद्धा आपल्या लक्षात येतं. ते जर आपल्याला कुणीतरी वेगळ्या पद्धतीनं टच केला तर तेही आपल्या पटकन लक्षात येतं. आपल्या शरीरातले असे काही भाग असतात, अवयव असतात, ज्याला आपण प्रायव्हेट पार्ट म्हणतो, हा, ज्याला फक्त आपण स्वतः स्पर्श करू शकतो किंवा आपल्याला आंघोळ घालत असताना आपली आई. आता आपण खूप मोठे झालो, आपण आईकडूनही फारशी आंघोळ नाही करून घेत, होय की नाही? हा, तर हे आपले प्रायव्हेट पार्ट असतात, याला इतर कुणीही टच करता कामा नये. आणि असं जर कुणी टच करण्याचा प्रयत्न करत असो, आता आपण नववी दहावीच्या मुली बऱ्यापैकी मोठ्या असतात, त्यांच्या लक्षात येतं, पण या लहान मुलींच्या पटकन लक्षात येत नाही. तर हे गुड टच आणि बॅड टच कुठले असतात हे तुमच्या लक्षात येईल. आता असं समजा की मी अनोळखी व्यक्ती आहे आणि ही एक मुलगी आहे, तुझ्या लक्षात येईल. आता मी हिला टच केल्यानंतर तो गुड असेल तर तुम्ही गुड म्हणायचं, बॅड असेल तर बॅड म्हणून सांगायचं. ओके, तयार सगळे? आता मी हिच्या डोक्यावरून हात फिरवला तर हा टच कसला आहे?
हसायचं नाही, समजून घ्यायचं.
म्हणजे अनोळखी व्यक्तीने जरी असं सहज डोक्यावरून हात फिरवला तरी सुद्धा हा टच कसला असेल? गुड टच. ते जर असं केस जोरात पकडले तर, पण तो रागानं सुद्धा असू शकतो, बऱ्याच वेळा तो बॅड असेल असं सुद्धा नाही. मी अशी शाबासकी दिली तर गुड टच, बरोबर. मी तिच्या गालावरती असं केलं तर, आता कुठल्या हेतून करतोय त्यालाही महत्व आहे. ओके, आता मी हिची शिक्षिका आहे, हिची आई असेल, असं केलं तर तो टच कसा असेल? पण अनोळखी व्यक्तीनं केला तर तो टच बॅड टच असणार आहे. मी इथं हात ठेवला तर इथं हात आपण ठेवू शकत नाही. आपण बोलत असताना आपण स्वतःच्या शरीरावरती हात ठेवू शकतो, परंतु दुसऱ्या एखाद्या व्यक्तीनं असा हात ठेवला तर तो टच कसला असेल? बॅड टच असेल. एखाद्यानं असं पकडलं तर आपल्याला हा टच सुद्धा कसा आहे? बॅड टच आहे. असं पाठीमागं हात ठेवला तर हा टच सुद्धा कसा आहे? बॅड.
आपण बऱ्याच वेळेला तुमच्या लक्षात येईल, तुम्ही जर मंगळवारच्या बाजारामध्ये भाजी खरेदी करायला जात असाल आणि भाजी खाली वाकून, हे घडलेले बरं का, भाजी खाली वाकून घेत असाल तर विनाकारण आपल्याला असं कुणीतरी मारून जातं. हा असते कोण समाजामधल्या वाईट प्रवृत्तीच्या व्यक्तींना अशा प्रकारची सवय असते, त्याला तो टच कसला असतो? करत असतो. आता कॉलेज जाणाऱ्या मुली असतात त्यांच्या लक्षात येतं बघा, बसनं प्रवास करत असताना सुद्धा जाणीवपूर्वक कुणीतरी मुद्दामून आपल्याला जास्त चिटकून उभं राहिलं, आता ही छोटीशी आहे त्यामुळे इच्छा नाही लक्षात येणार, पण मुद्दामून जर कोण आपल्याला चिटकून उभं राहिलं तर तोही स्पर्श आपल्या लक्षात येतो. मग आपल्या पुढं कुणीतरी उभं राहिलं असेल किंवा आपल्या पाठीमागं कुणीतरी उभं राहिलं असेल, हा टच सुद्धा कसा असतो? बॅड टच असतो. विनाकारण गाडीला ब्रेक कमी जरी असला तर विनाकारण कुणीतरी आपल्या अंगावरती धक्का देतं, हा टच सुद्धा कसला असतो? बॅड टच असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला का माहीत असल्या पाहिजेत? बऱ्याच वेळेला आपल्या अनोळखी व्यक्तीकडून नव्हे, ओळखीच्या व्यक्तीकडून सुद्धा अशा प्रकारचा स्पर्श आपल्याला करण्याचा प्रयत्न केला जातो, तेव्हा ती धोक्याची घंटा आहे किंवा हे चुकीचं आहे हे पटकन आपल्या लक्षात यायला पाहिजे आणि आपण आपल्या आई वडिलांशी लगेच संपर्क साधायला पाहिजे. तुम्ही एकदा की ते सहन केलं, म्हणजे एखाद्यानं आपल्याला बॅड पद्धतीनं टच केला आणि तुम्ही ते सहन केला तर त्याचा अर्थ काय होतो, ती व्यक्ती परत तशाच पद्धतीनं आपल्याला टच करण्याचा प्रयत्न पुन्हा पुन्हा करत राहते. म्हणून आपण ती गोष्ट सहन करायची नाही. येते लक्षात? आणि टच मध्ये कुठले प्रकार
ग्रैंडपा, ग्रैंडमा, टीचर, कोई भी एक बड़े आदमी को जिस पे आपको भरोसा हो कि ये आदमी मुझे मदद करेगा, ये मुझे हेल्प करेगी आंटी, तो उसको बोलो कि मेरे साथ ऐसा हुआ है। अभी आप सबको मैं एक और सवाल पूछना चाहता हूँ।
रस्त्यानं चालले, हिचा पाठीमागं लक्ष नाही, बरोबर? आता असं कोणीतरी पकडलं हिला, केस पकडलं, तू काय करणार? नाही, काय करणार? माझे हात रिकामे आहेत, हे पकडले, कोपर आहे आपलं, कोपर आपण जोरात पाठीमागं मारू शकतोय. ती व्यक्ती मागं सरकली तर हे की नाही, हे असं धरायचं आणि असं आपण मान पुढं करू शकतो. सगळ्यात महत्वाचे दोन दोन अवयव असतात. इथं एक नरडा जवळ, इथं आपल्याला लागलं की लागतं जोरात, जरा जरी लागलं की श्वास मुश्किल होतो. इथं जोरात मारू शकतो किंवा नख वाढवलेली असतात किंवा बोट असतात, आणि डोळ्यामध्ये जोरात घुसू शकतो किंवा जेवढी ताकद आहे नाही तेवढी नाकावरती आपण बरोबर आहे, कसं मारायचं? केस पकडते हे असं धरलंय आपण, असं इथं हात धरू शकतोय. असं वळल्यानंतर एक तर पोटात जोरात धरू शकतोय किंवा माझा गुडघा आहे, आपण त्याच्या प्रायव्हेट पार्ट मध्ये हे आपण आणि जर तसं झालं तर बऱ्याच वेदना होतात. तो खाली कोसळेल तेवढ्या वेळात आपल्याला पळून जाता येईल किंवा आपल्या मदतीला कुणीतरी येऊ शकतो. येतंय लक्षात? म्हणजे परत समजा मी असं पकडलं असेल तुला, असं चावता येतंय, चावता खाली वाकून काय करायचं आपण? जोरात चावू शकतो. समजा मी तोंड पकडलं तर ओरडू नये आपण. पाय रिकामा असतोय, पाय जोरात पाठीमागं मारू शकतोय आपण,
कमरेच्या खाली जांघेच्या मध्ये जोरात पाय मार.
पाय मारू शकतो,
हसू नका.
असं करू शकतोय.
बऱ्याच जणांचं
आता समजा असं कुणीतरी धरलंय तुम्हाला आणि असं असं धरलंय जोरात, असं दाबलंय तर काय कराल? हा पाय रिकामा असतो आपला. असा धरलेला असेल कुणीतरी किंवा असं जोरात पकडलेला असेल आणि आपल्या अंगावरती भार टाकत असेल, असं दोन्ही हातही आपले पकडले, आपला गुडघा रिकामा असतोय की नाही, तो गुडघा काय करू शकतोय आपण? जोरात शकतोय का नाही? हे काही ह्यासाठी कराटेला जायला पाहिजे का? आणि एक लक्षात ठेवा, आपल्यावरती जेव्हा असं कुणीतरी तेव्हा आपल्या अंगात प्रचंड ताकद येते बरं का. साधी गोष्ट आहे, जेव्हा आपण चिडतो तेव्हा केवढ्या मोठ्यानं ओरडतो, भांडतो तेव्हा केवढ्या मोठ्यानं आपण भांडतो का? अंगात आपल्या एनर्जी जास्त येते. तशा वेळेला सुद्धा आपल्या अंगामध्ये काय होते, ताकद जास्त येते आणि आपण अशा वेळेला गुडघ्याचा वापर करू शकतो. हा, केस ओढले कशा पद्धतीने वापर करायचा, पाठीमागून धरलं. सगळ्यात महत्वाचा एक हे नरड्याचा भाग असतोय, याच्यावरती जोरात मारू शकतोय. नाकावरती मारल्यानंतर रक्त येते, आपण नाकावरती मारू शकतोय किंवा डोळ्यामध्ये आपण काय करू शकतोय, बोट घुसू शकतोय किंवा आपला गुडघा आहे जोरात मारू शकतो. कोपर असतात ते कोपर जोरात मारू शकतो. सगळ्यात महत्वाचं दातानं असं मला पकडलंय, असं मला पकडलंय तर मला काय हलताच येत नाही, तर मी काय करणार? चावू शकतोय असं इथं चावता येते की नाही जोरात? इथं नसेल, इथं कुठेही आपण जोरात चावू शकतो. सगळ्यात पहिला काय करायचं, ओरडायचं आहे. तेवढ्या वेळेत आवाज जाईपर्यंत ओरडणं कंटिन्यू आपलं चाल चालूच असेल आणि तेवढ्या वेळेत जेवढं आपल्याला संरक्षण करता येईल तेवढं संरक्षण करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. आपण कितीही म्हटलं आपण एकविसाव्या शतकात आहे, आपण प्रगत झालोय, नारी चंद्रावरती गेली, मंगळावरती गेली, आता सुनीता विल्यम्स अंतराळामध्ये अडकलेली आहे, सगळं मान्य आहे आपल्याला, पण तरीही आज आपण समाजामध्ये सुरक्षित नाही. आणि म्हणून आपली सुरक्षा आपल्या स्वतःच्या हातामध्ये असली पाहिजे. मुळात सुनसान ठिकाणी एकटीनं जायचंच नाही. आपले पालक, आपला भाऊ, आपले कुणीतरी चांगले विश्वासातली माणसं असल्याशिवाय आपण अशा ठिकाणी जायचं नाही. मैत्रिणीकडे जरी गेलो, एकटी परत येणार असलो, त्यांच्या घरातलं कुणीतरी आपल्या सोबत पाहिजे किंवा आपल्या घरातल्यांना बोलवल्याशिवाय आपण परत घरी यायचं नाही. शाळेतून घरी जात असताना, घरातून शाळेकडे येत असताना किंवा शाळेमध्ये वावरत असताना अशा काही जरी घटना घडल्या तर त्याच्यातून आपल्याला स्वतःचं संरक्षण करता यायला पाहिजे. आपल्याला अशा पद्धतीनं कोण वाईट पद्धतीनं आपल्याकडे बघतंय, कोण वाईट पद्धतीने आपल्याला स्पर्श करतंय, हे गुड टच आणि बॅड टच आपल्या लक्षात यायला
टीचर, भाला करू?
थांब एक मिनिट.